दादा, बैठक घेतली, काय नियोजन ठरलंय मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाविषयी?
आज आम्ही धाराशिवपासून सुरुवात केली. आता पश्चिम महाराष्ट्रापर्यंत प्रत्यक्ष गाठीभेटी घेतोय. की काय होतं, त्या सभा घेतल्याच्या नंतर प्रत्यक्ष आम्हाला चर्चा मूळ करता येत नाही आहे, मूळ विषय समाजासमोर मांडता येत नाही. आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस समाजाच्या प्रमुख व्यक्तीला आपण सांगतो तर ते गावखेड्यापर्यंत तो आम्ही सांगितलेला विषय घेऊन जातात की आपण अशा स्वरूपाचं आपल्याला काम करायचं आहे म्हणून. म्हणून मी प्रत्यक्ष हे नवीनच सिस्टम सुरू केली की आपण नवीन पायंडा पाडू, आपण लोक प्रत्यक्ष जाऊ, लोकांशी भेटी घेऊ. नुसतं मग ते काय होतं, भाषणं केले ना तर मागच्याला काय माहीत नाही, पुढच्यालाही काय माहीत नाही. म्हणून हे नवीन एक पायंडा सुरू केला प्रत्यक्ष गाठीभेटीचा. आता उद्या आम्ही सोलापूर जिल्ह्यासाठी आहे. आम्ही परवा मला वाटतं 7 तारखेला सांगलीला आहे, 8 तारखेला फलटणला आहे आणि 9 तारखेला मला वाटतं भोर पुण्याचा तो अलीकडचा बेल्ट राहिला आमचा, पलीकडचा आम्ही घेतला आहे आणि अहिल्यानगर असा पश्चिम महाराष्ट्र पूर्ण घेतो आहे. मुंबईची जबरदस्त तयारी मराठ्यांनी सुरू केली आणि तुम्हाला भूतो ना भविष्य त्याचा रेकॉर्ड ब्रेक यावेळेस मराठा मुंबईत घुसलेला दिसणार आहे. म्हणजे आपण जे समुद्र म्हणतो ना, समुद्राच्याही किती पटीत मराठा स्वतःलाच बघणार आहे की आपण इतके विराट रूपाने चाललोय, न्याय घेणार, 100% यावेळेस आरक्षणाची लढाई जिंकणार. मराठे ओबीसीत सगळेचे सगळे तुम्हाला 29 ऑगस्टला आलेले दिसतील.
तुम्ही याआधीही तुम्ही मुंबईला गेला होतात, आत्ताही जाणार आहेत, पण सुरुवातीला जे तुमचं नियोजन होतं त्याच्यामध्ये आता काही बदल केलेत का त्याच पद्धतीने नियोजन आहे?
नाही, फक्त आता वापस यायचं नाही, ह्यो बदल, आता माघारी फिरायचं नाही. आणि दुसरं की रूट जो आम्ही टाकला होता आधी की आंतरवालीहून शेवगाव पैठण मार्गे, पांढरी पुलावून अहिल्यानगर, मग आळा फाटा ते शिवनेरी किल्ला आणि माळशेज घाटातून कल्याणहून वाशी असा मार्ग होता. परंतु आता पाणीसाठी पोरं गेले होते मुंबईला, तर त्यांनी सांगितलं की ते माळशेज घाटात इतका भयंकर रस्ता आहे की एखादी जर गाडी बंद पडली तर गाड्या सगळ्या स्टॉप होणार आहेत. तिला उचलून जरी बाजूला ठेवायचं म्हणलं तरी जागा नाही आहे, लोटीत लोटीत नेली पंक्चर झाली तरी जागा नाही आहे. आणि 50-60 किलोमीटर असं अंतर आहे की एखाद्याला चहा प्यायची जरी तलब झाली तरी पिऊ शकत नाही, काहीच नाही मध्ये, गावच नाही. तर पोरांचं म्हणणं आहे की आपण शिवनेरीपर्यंत फायनल, आपण शिवनेरीहून चाकण मार्गे, तळेगाव मार्गे, लोणावळा आणि वाशी, चेंबूर, आझाद मैदान असं जाऊयात. आणखीन काय फायनल नाही केलं, पण पोरांचंही म्हणणं ऐकावं लागेल, कारण त्रास व्हायला लागल्यावर लय अवघड असतं. कारण जाणाराला आम्हाला माहिती आहे त्रास किती होतो, इकडून बोलणाराला काय नसतं की आहे तेच राहून द्या, तितका वळणाचा घाट आहे आणि उकरीलेला आहे मध्ये.
यापूर्वीच्या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षातील लोकप्रतिनिधी आंदोलनात सहभागी झाले होते, परंतु आता जो आपण 29 ऑगस्टचा नारा दिला आहे, या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या पक्षातील समाजातील लोकप्रतिनिधी सहभागी होतील अशी खात्री वाटते आपल्याला?
ते होतील का नाही दादा मला नाही माहिती, पण तुमचा प्रश्न बरोबर आहे. होतील का नाही माहीत नाही, पण त्यांना मोठं करायचं काम आम्ही 6 करोड गोरगरीब मराठ्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आहे, आमच्या लेकराचं आता कल्याण होणार आहे गोरगरीब मराठ्यांचे आरक्षणामुळं. आम्ही त्यांना सांगणार आहे तुम्ही या, म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासून ते जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सरपंच, माजी सरपंच, सभापती, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सभापती, माजी अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार, सगळ्यांना सांगणार आहे की तुम्ही मुंबईला या आणि त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत. म्हणजे जाहीर मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो की आम्ही त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत. कोणाला सांगितलंय पण आम्ही मुंबईला गेल्यावर ते इकडंच गावात ह्यांना आला नाही, ते नगरसेवक असतील, महापौर असतील, नगराध्यक्ष असतील, एकही माणूस सोडला जाणार नाही हे सांगायचा. आणि कोणाला जर सांगण्यात नाही आलं तर या धाराशिवच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार, खासदार, मंत्री, नगराध्यक्ष, सभापती, महापौर, नगरसेवक, सरपंच, माजी सरपंच, सदस्य ग्रामपंचायतचे, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळ्यांना आवाहन करून सांगतो, आमच्या गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणाऱ्या आरक्षणामुळं तुम्ही सगळेचे सगळे मुंबईला या, नाही आल्यावर त्याच्यावर नंतर बघू. आमच्या 100-100, 150-150 वर्षाच्या नोंदी निघतात, टक्के आणि टुक्के नाही, ओबीसीतच पाहिजे ना, आम्ही ओबीसीतच आहे. आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सरसकट मराठा मराठवाड्यातला ओबीसी आरक्षण आहे. सातारा संस्थांचं गॅजेट आहे, राजश्री शाहू महाराजांच्या राजांचं गॅजेट आहे, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. ते झाले 2 भाग. बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटियरमुळं नाशिकपासूनचा, मुंबईपासूनचा, अर्ध्या पुण्यापासूनचा खानदेशापर्यंत, आता ते भाग तुटला काही वापीचा, शिलवाशाचा, नाही तिथपर्यंत तो परगणा होता, सगळे बसते. आणि आमचं चौथं म्हणणं आहे, आम्हाला त्यावेळेस सरकारने सांगितलं होतं, ज्यावेळेस शिष्टमंडळ आलं होतं 10-12 मंत्र्याचं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझी मागणी होती मराठा आणि कुणबी एकच अध्यादेश काढा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आधार लागतो. आता 58 लाख नोंदीचा आधार आहे सरकारला कायदा पारित करण्यासाठी. त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे ही GR पण घेणार, सगळ्या स्वरीची अंमलबजावणी पण घेणार आणि तीनही गॅजेटियर घेणार. सगळ्या केसेस पण मागं झालेल्या पाहिजेत सरसकट. आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाचा त्यांच्या नोकरीचा आणि आर्थिक सहकार्याचा विषय राहिलेला आहे. ज्या 8-9 मागण्या आहेत ना त्या सरकारच्या पाठ झाल्यात, त्यामुळे सांगून सांगून मी बी कदरून गेलोय. आता हे शेवटच आहे, आरपारची अंतिम लढाई आहे. मराठा बांधवांना सांगतो, अंतिम आरपारची लढाई, इतकं रेकॉर्ड ब्रेक ही मुंबईची रॅली होणार आहे. आता होतो ना भविष्य त्या मराठ्यांचा विजय होणार आहे, याचे साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष मुंबईत येऊन जे वाहन असेल ते सुरू करा. आता नवीनच पोरांनी स्कीम काढली, माझ्या कानावर येते मला माहीत नाही, एका तालुक्यातून 50,000 गाड्या काढायच्या. आता मला माहीत नाही, पण आता जे कानावर येतंय ते शक्यतो मराठ्याचं खोटं पण येत नाही कधी. मराठ्याचे पोरं करते एकदा तरार लागल्या, कारण कसल्याही मतदारसंघात गेलं लाख 1.5 लाख मराठ्यांची लोकसंख्या, लाख बरंच धरा, त्यातल्या अर्ध्या चला 80-90 हजार धरा, अर्ध्या जरी धरलं तरी 50,000 मराठ्याजवळ सहज गाड्या. आपण आपली मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईला निघायचं. ही मोहीम चांगली आहे. फक्त पुन्हा एक सांगतो, गुंतून पडू नका. सणवार येत, एक पोळी खाताल, भजे खाताल, सण पुन्हा येईन, पुन्हा करता येईल, पण नोकरी शिक्षण जर एकदा गेलं ना, आरक्षण जर गेलं ना, उभ्या आयुष्याचं लेकरा बाळाचं वाटलं होणार आहे. त्याच्यामुळं सणवार उत्सव करा, पण कमी प्रमाणात करा. आणि आपण सगळे मुंबईकडे चला. 3-4 दिवस गेल्यामुळं समाजाचं कल्याण होणार आहे. तुम्ही सगळेचे सगळे चला, शेवटचे फायदा नाही धेडाना जाऊ दे नाही, एकदा काय होते घुसा सगळेच मुंबईत, येताना आरक्षण घेऊन येऊ.
दादा, त्याला जोडूनच प्रश्न आहे. मग मागच्या वेळी जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आपल्याला ठाण्यामध्ये जो GR दिला, त्या GR तरतूद होती, मग आता तो GR वेगळा आहे का आणि आता आपली मागणी जी आहे ती वेगळी आहे का? काय नेमकं थोडं त्याच्यातलं कसं हे आहे?
दादा काय असतं, पहिल्यापासूनच आमची मागणी होती मराठा आणि कुणबी एक आणि सगळे सोयरे पण, आणि नुसते मराठीचे घेतलेले नाहीत तर त्या कायद्यानुसार 2012च्या OBCच्या कायद्यानुसार घेतलेले सगळ्यांचे, जे OBC आरक्षणाला मान्य आहेत. नुसते मराठ्यांचे घेतले असते तर सगळे बाहेर फेकले गेले असते. मग ते विशेष मागास वर्ग असो, मागास वर्ग असो, मागास प्रवर्ग असो, त्याच्यात बसणारे सगळे 27% ते 32% आरक्षणात बसणारे सगळ्यांचे सगळे सोयरे का का घ्यायचे ते सोयरे असे घेता येत नाहीत, तर का घ्यायचे ते त्यांचा आणि यांचा व्यवसाय एक आहे, पोटजाती ही उपजाती. उदाहरणार्थ म्हणून सांगतो, कुणबीचे नोंद निघाली आणि त्याच्या सोयरीची निघाली नाही, त्याचा रोटीबिटी व्यवहार पण होतो, त्यांचे परंपरागत असणारे सणवार पण सारखेच आहेत, व्यवसाय पण सारखेच आहेत. मग निकष काय ओबीसी आरक्षणात जाण्याचा, तर ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोटजात उपजात म्हणून असणारा मराठा एकच निकष आहेत ना. तो शेती करतो, ह्यो पण शेती करतो, कशावर आधारित दिलंय, काय निकष लावले ते आम्हाला सांगा, आम्ही ते द्यायला तयार आहेत. परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिके जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली, पण सगळे सोयरेच का घ्यायचे तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सोयरे सोयरे.